नमस्कार मैत्रिणींना स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूया परफेक्ट कटोरी ब्लाऊज कशी कटिंग करायची कुठल्या साईजला शोल्डर मुंडा किती घ्यायचा प्रत्येक मापाचं ब्लाऊज परफेक्ट कसं कटिंग करायचं मी तुम्हाला इथं सांगणार आहे तर कटोरी ब्लाऊजचा चार्ट आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे त्याची लिंक तुम्हाला देईन म्हणजे कुठल्या साईजला शोल्डर गळारुंदी मुंडा किती घेतात त्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे अशा पद्धतीने आपले ब्लाऊज कटिंग केलं तर कुठंही ब्लाऊज बिघडत नाही मुंड्यामध्ये बिघडत नाही किंवा कटोरीमध्ये परफेक्ट ब्लाऊजचं आपलं कटिंग होतं त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओला पूर्ण बघायचं आहे स्किप न करता चॅनलवरती नवीन असेल तर सब्सक्राइब करा व्हिडिओ पूर्ण बघत जा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा तर चला होता तर आपण वेळ नगर आहोत व्हिडिओला सुरुवात करूया तर सुरुवातीला आपल्याला बंद बाजूवरती उंची टाकायची आहे डबल फोल्ड पेपर घ्यायचा म्हणजे समोरील पाठीमागचा भाग आपला दोन्ही भाग एकच वेळेस तयार होतात तयार उंची जेवढी आहे त्यामध्ये तुम्हाला एक इंच मिक्स करायचं आहे कुठल्याही साईजला तेरा इंच तयार आहे एक इंच मार्जिन चौदा इंच चौतीस साईजचा ब्लाऊज आहे आपला तर आपण चौथी साईजच्या ब्लाउज साठी गळारुंदी आहे ती गळारुंदी आहे ती आपण इथं अडीच इंच गळारुंदी घ्यायची आहे चौथी साईजच्या ब्लाउजसाठी गळारुंदी अडीच इंच घ्यायची आहे तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे आता आपण जिथं गळारुंदीचा पॉईंट आलेला आहे तिथं आपल्याला समोरील गळा घ्यायचा आहे चौथी साईचा ब्लाऊज आहे तयार गळा आपला समोरील साडेपाच आहे मार्जिनसाठी एक इंच सहा इंच इथंही खाली बरोबर अली चिंच आहे का बघून समोरचा गोलाकार झालेला आहे आता आपण इथं जिथं आप शोल्डरचा पॉईंट आहे तिथं आपल्याला मुंडा घ्यायचा आहे तर चौथी साईच्या च्या ब्लाऊजसाठी ब्लाउज साठी मुंडा आपल्याला सहा इंच घ्यायचा आहे इथंही आपल्याला तीन इंच आहे का बघूनच घ्यायचं आहे बरोबर आणि आता आपण इथं छातीचा चौथा भाग आणि मार्जिन घ्यायचं आहे तर छातीचा चौथा भाग आपला चौथी साईचा ब्लाउज आहे त्यामुळे साडेआठ इंच येणार आहे दीड इंच शिलाई मार्जिन लाईन आपल्याला खाली सरळ आता मुंडेचे मार्किंग करायचं आहे मुंड्याचं मार्किंग करताना पाठीमागचा जो मुंडा आहे तो आपला दीड इंचा समोरचा एक इंचा तर मुंड्याला आकार देताना कुठं चुकता तुम्ही ते सांगते मला तुम्हाला गोलाकार यायला पाहिजे मुंड्याला म्हणजे ब्लाऊज आपला बिघडत नाही जेवढा तुमचा मुंडा आहे त्याचा मध्ये काढायचा आहे तीनवरती मार्किंग केलं मी दीड इंचाच्या मुंड्याला आकार देताना इथून सुरू करायचं Yes. एक देता ना पण असे मुंडे आकार आले ना तर ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम आहे तो येत नाही गोल आकार खोलगट आकार पाहिजे मुंडेच्या झाला तर पट्टीचं मार्किंग करायचं आहे क्रॉसपट्टी चौथी साईजचा ब्लाऊज आहे हुकलुकच्या बाजूला म्हणजे कटोरीच्या साईडला तीन इंच फिटिंगच्या साईडला अडीच इंच मग आपण अडीच इंचा बॉक्स तयार करायचा वरती अर्धा इंच आहे आपलं एक्स्ट्रा बरोबर आहे तर इथं ती या याच्यावरती तीन इंचाला एक मार्किंग करायचं हे आपल्या साईडला करून यायचं म्हणजे गोलाकार येईल आणि इथून आपल्याला म्हणजे मार्किंग करायचं आहे क्रॉसपट्टीचं म्हणजे काय होणार कटोरी व्यवस्थित येणार क्रॉसपट्टीही बरोबर बसणार आता कटोरीचं मार्किंग करूयात कटोरीचं मार्किंग करताना छातीचा चौथा भागाने शिलाई मार्जिन जे आहे साडेआठ नऊ आणि दहा याचा मध्ये काढायचा दहाचा मध्ये येतो पाच इंच कटोरीचं माप घेताना एक इंचाच्या मुंड्यापासून खाली अडीच इंचाला एक इंचा मार्किंग करायची समोरील गळ्याला एक इंचाला एक मार्किंग करायची आणि हे पॉइंट आहे ते जोडून घ्यायचे बघा तुम्ही कटोरी किती व्यवस्थित आलेली आहे आपली अशा पद्धतीने हे कटोरीचा मध्य काढून मार्किंग करून घ्यायचं आहे चला तर हे आता आपलं कटोरीचं मार्किंग झालेलं आहे आपण हेच आता कट करून घ्यायचं आहे कट करताना आपण पुढचे जे मार्जिन उरलेलं आहे आपलं पेपर उरलेला आहे तो कट करायचा दीड इंचा मुंडा सुरुवातीला समोरचा गळा कट करून घ्यायचा आहे दोन्ही एकदाच कट करायचे दोन्ही पेपर आपण वेगळे वेगळे वे करून घ्यायचे आहेत पाठीमागचा भाग समोरचा भाग आपण पाठीमागचा भाग साईडला ठेवू आणि समोरच्या भागाने आपण क्रॉसपट्टीचं कटिंग करून घ्यायचं आहे येस बघू शकता आकार बघा तुम्ही हा पण बघा आणि हा पण बघा परफेक्ट आकार आहे पाटी म्हणता तुमचा जेवढा गळा आहे तेवढा घ्या तयार नऊ मार्जिनसाठी अर्धा इंच दहा इंच हे अडीच इंच घ्यायचं गळारुंदी आपण गळारून अडीच इंच घेतलेली इथंही अडीच इंच घ्यायची जो आकार हवा तो इथं कट करायचा इथे मी चौथणीच ठेवलेला आहे पाठीमागचं समोरचं झालं आता आपण काय करू कटोरी वाढवून घेऊ कटोरी वाढवण्यासाठी हे जे आहे ते आपण जशाच तसं मार्किंग करून घ्यायचं जशाच तसं कटोरी मूळ कटोरी जशी आहे तशी ठीक आहे आता आपल्याला याचा मध्य काढायचं आहे सव्वा पाच सव्वा मध्य झाला सव्वा मध्य झाल्यानंतर खाली दीड इंच घ्यायचं आहे प्रत्येक साईजला दीडच इंच घ्या चौथी साईजचा ब्लाऊज आहे तर इथं आपण बरोबर सव्वा एक इंच घ्यायचं आहे काहीच न घेता बघ कटोरी कसली परफेक्ट आलेली आहे आपली आता हे टोक ह्या टोकावरती ठेवायचं हा कोणा इकडचा कोणा इकडच्या कोण्यावरती ठेवून कमी जास्त पेपर असेल तो कट करायचा किंवा छो कमी जास्त नसेल तर थोडं गोलाकार देऊन घ्यायचं बघू शकता परफेक्ट कटोरी पण तयार आहे आता आपण बाई कटिंग करूया भाई कटिंग करताना आता आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचं आहे चौतीस साईचा ब्लाऊज आहे तुमच्या बाईची जेवढी उंच आहे तेवढी तुम्ही इथं घेऊ शकता चार इंच व्हायची उंच आहे बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे किंवा अस्तरचा त्यानुसार मध्ये मार्जिन मिक्स करायचा आपला बिगर हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे याच्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केला अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळं अर्धा इंच मिक्स केलं चार इंच उंची अर्धा इंच शिलाई मार्जिन छातीचा चौथा भाग आपला साडेआठ इंच तर आपण भाईरुंदीसाठी छातीचा चौथा भाग घेत असतो इथंही आपलं साडेचार इंच घ्यायचं आहे वरती आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आता चार इंच बाहेची उंच आहे तर कॅपाईट आपली इथं येणार दोन इंच जिथं दोन इंच घेतलेलं आहे तिथं आपण बरोबर दीड इंच घ्यायचं आहे इथं दोन इंच घेतलं तरी चालेल इथं आपल्याला दीड इंच घ्यायचं आणि दीडचा मध्य काढून घ्यायचं आहे दोन इंच पण घेतलं तर चालतं दीड इंच घेतलं तरी पण चालतं आता आपल्याला ह्या दीड इंचापासून हा असा आकार देऊन हा असा आकार देऊन घ्यायचा हा एक आकार झाला तर दुसरा आकार देताना आपल्याला जे दीड इंच घेतलं तिथून खाली अडीच इंचावरती मार्किंग केलं इथं खाली अर्धा इंच घेतलं इथून हा आकार दिला हा कर बघा तुम्ही बाईचा आणि मग तुमच्या बाईमध्ये काही प्रॉब्लेम येतो का ते सांगा असा आकार आला पाहिजे पानासारखा ठीक आहे तर आता आपण इथं दंडगेर घ्यायचा आहे चौथी साईचा ब्लाऊज आहे दंडगेर येतो इथं पावणे सहा इंच दीड इंच मार्जिन आता आपण हा आकार कट करून घ्यायचा आहे भाई उकलून घेतल्यानंतर दुसरा आकार कट करायचा ठीक आहे हे असं हे असा व्यवस्थित आकार आला ना भाई आपली व्यवस्थित तयार होते तर ही भाईची कटिंग ही व्यवस्थित झालेली आहे आपली भाई कटिंग झालेली आहे आपली कटोरी आहे आपलं इथं मी तुम्हाला इथं संपूर्ण कटोरी ब्लाउज कटिंग दाखवलेलं आहे बघू शकता तुम्ही परफेक्ट असं कटिंग आहे तुमचा ब्लाऊज ह्या पद्धतीने एकदा कट करून बघा बिघडणार नाही बिलकुल कुठंच काही प्रॉब्लेम येत नाही आपल्या ह्या ब्लाऊजमध्ये छान असं कटिंग तयार झालेलं आहे तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा इथं मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊजची कटिंग दाखवलेली आहे चौथी साईच्या ब्लाउजसाठी तर असेच नवीनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद